हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी आलेली आहे तंदूर कॉर्नरला. कशासाठी आली आहे ते मी तुम्हाला सांगेनच, कारण माझ्या नवऱ्याने मला एकदम स्पेशल सरप्राईज दिलाय. क्लासवरनं आली आणि मला बोलला चला आपण जाऊ कुठेतरी. बरं ठीक आहे, तर बरं मी दान येतोय तर बरं छोटासा ब्लॉग तरी होईल म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगेन कशासाठी आणलेला आहे. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. हे बघा तंदूर कॉर्नर आणि इथे छान तंदुरी भेटते, तर तुम्हाला मी दाखवते. तर माझ्यासोबत जिमी आहे, हाय करा धैर्य. आणि असं छान आहे हॉटेल, या तुम्ही. इकडची मी तुम्हाला हा सेटिंग एरिया आहे. तर आता मी बसते तर तुम्हाला मी सांगते. आता काहीतरी हे लोक ऑर्डर करतायत, जरा ऑर्डर आम्ही काय खाणार आहे ते मी डिसाईड करते आणि मग तुम्हाला दाखवते. हां, तर तुम्हाला मी सांगत होती की त्यांनी मला का आणलं. आता दोन दिवसांनी श्रावण चालू होणार आहे आणि आमच्या घरामध्ये फक्त माझा एकटीचा श्रावण असतो. तर श्रावणात आणि मार्गशीर्षमध्ये माझा नवरा मला स्पेशल फील करण्यासाठी बाहेर नेतो. असं तर नेहमी आम्हाला कधी माझं मन झालं, धैर्याचं मन झालं, त्याचं मन झालं तर बाहेर आम्हाला नेतोच तो. पण कसं श्रावणामध्ये मी त्यांना माझा एकटीचा श्रावण असतो आणि मी त्यांना नॉनव्हेज करून बन बनवून त्यांना मी खायला घालते. तर त्यांचं असं असतं का आम्ही खात आम्हाला तुझा उपवास असतो तेव्हा तू आम्हाला बनवून देतेस ना, तर एक दिवस श्रावणाच्या आधी आमच्याकडनं तुला असंच स्पेशल फील करण्यासाठी. तर बरं चला, असं पण श्रावण संपल्यावर परत पुन्हा आम्ही येणारच आहोत, त्या तुम्हाला सांगेनच. तर आता बघू का आम्ही मागवलेलं आहे आणि इकडची टेस्ट कशी आहे तेही तुम्हाला दाखवेन आणि काय मागवलं तेही सांगेन तुम्हाला, सांगेन नाही दाखवेन. तर आणि धैर्याचं खेळणं चालू आहे. आणि हे आहे चिकन कबाब, मस्तपैकी ग्रीन चटणी, कांदा आणि चलो स्टार्ट करो. धैर्याचा आयटम आहे, धैर्याला आवडतो. असं काही नाही, आपण पण खाऊया. हा मार.
चलो, चांगली टेस्ट. धैर्य बघ, धैर्याचा ना फोन आहे ना, चांगला आहे, ठीक आहे. आणि आता मी खाऊन बघते. एक नंबर.
उकल उकल पाणी.
आणि मी आता खाऊन घेते.
खाली प्लेट
खाऊन झाल्यावर तुम्हाला भेटते दुसरा आयटम मागवला. आणि आता लिव्हर फ्राय. धैर्याचा कबाब संपलाय, फेवरेट.
इसके
पेटा हा तंदूर आणली, व्हाईट तंदूर आणली. ही बघा कुठली, black white black pepper black pepper tandoor आहे.
Black pepper.
आणि मी पेटा आहे ना पूर्ण डीप फ्राय असतो आणि कोटिंग बघा एक नंबर आहे, खूप छान लागतो.
मला ना
श्रावण संपल्यावर ना मी हा ना पेटाची रेसिपी आहे ना शेअर करेन, किंवा ह्यांच्यासाठी बनवला तर मी सांगेन, दाखवेन तुम्हाला. आता मी खाऊन घेते.
मला नाही आवडलं, नाही आवडलं.
हे हे मी ट्राय करते, थांबा.
जोरदार. नक्की बनवायचं. अरे माझ्याकडे जेव्हा मी सरांजवळ खायला लागलो तेव्हा मी नॉनव्हेज खायला.
एकदम सॉफ्ट आहे. एक ट्राय तर ह्याच्यावर नको, नुसतं खाल्लं
हे आम्ही जेव्हा आणायला लागलो तेव्हा खाल्ला.
आत्ता खाल्ला.
मी माझ्या हाताने.
आणि करता आमच्यापेक्षा लेट चालू केलं.
दिला.
मला हेच नाही हेच नाही आवडत.
हे नाही आवडत याचा
काय बोलतात ते
म्हणजे मुलांसाठी
काय
तंदूरच नाही आवडत.
म्हणून,
हा, याला ना याला फक्त लॉलीपॉप, कबाब एवढंच लागतं, बाकी काही नाही.
मुलं सांगतात म्हणून म्हणजे
आता आम्ही आम्हाला काही दोघांनाच फिनिश करायला लागेल.
ते पण
हा आयटम माझा फेवरेट आहे.
मुलांसाठी, आमच्यासाठी.
तर चला आता खाऊन घेऊया. मागवायचं हा मागवले मागवलेला आहे बटर चिकन, रोटी आणि धैर्याचं नाणे यायचं बाकी आहे. मस्त क्रीमी क्रीमी आहे.
हा दे दे.
आणि इथे आलेलं आहे धैर्याचं बटर नान.
तुझ्या हाताने मागव ना, इकडे असं उलट नाही करायचं.
आणि आता जे मी टेस्ट करतोय कसं आहे तो सांगेल. चांगले बघू मी करते. मी कशाला बोलू चांगलं आहे, खरं खरं चांगलं आहे. आणि आता मी टेस्ट करते. ओके, चांगलं असं नाही बोलू शकत, जे जिमी बोलला ओके म्हणजे खाऊ शकतो असं. ठीक. धैर्य कसं आहे?
एकदम गोड, एकदम गोड आहे.
हा गोड. नान कसं आहे?
नान पण चांगलं.
चांगलं आहे ना? नुसतं नानच खा. <laughs> छोटा तर छोटा. आणि गाईज मी आहे ना, हा पेठा आहे ना पेठा, त्या पेठ्याबरोबर ह्याच्यातली ग्रेव्ही डिप करते आणि मी खाते. आणि आता आमचं झालेलं आहे जेवून. धैर्य चल, आता आम्ही निघतोय. जे मी बिल करतोय. आता निघालो आहोत, गाडीत बसते.
तर येस, छोटासा व्लॉग होता. कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर खूप खूप लाईक करा, खूप खूप शेअर करा आणि खूप खूप सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.